मी अभयसिंह देशमुख सहायक पोलीस अधीक्षक चाळीसगाव गाव एकतीस मार्च रात्री पहाटे वाजता मधील त्या डेडबॉडीची ओळख पटवली असता ती डेडबॉडी ही किशोर शिवाजी पाटील राहणार पळसखेडा या मनुष्याची असल्याची आमची खात्री पडली यावरून अकस्मात मृत्यू दाखल होता तर बॉडीची बारकाईने पाहणी पी आय पंढरंग पवार यांनी केली असता थोडासा घातपाताचा संशय आम्हाला आला यावरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्याचा तपास केला घरच्यांची सखोल चौकशी केली असता अशा लक्षात आले की पुष्पाबाई ही मैताची बायको आणि मैत यांच्यामध्ये पैशाच्या दिनागिरो बरेच वाद होते तिची चौकशी केली असता तिने सांगितले की आळंदी येथे राहणारा राजेंद्र शेळके महाराज ह्याने आणि तिने मिळून तिच्या नवऱ्याचा काटा काढला होता तर राजेंद्र शेळके महाराज याचा आम्ही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तत्काळ शोध घेतला आणि त्याला ताब्यात घेऊन पुढील चौकशी केली असता असे समजले की मयत हा त्याच्या मयताची बायको आणि राजेंद्र शेडके यांचे संबंध होते आणि त्यामुळेच त्यांनी मयताचा काटा काढण्याचा निर्णय घेतला होता यामध्ये सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी सर ऍडिशनल मॅडम श्री कविता नेल कॉन्स्टेबल निलेश ब्राह्मणकर पोलिस कॉन्स्टेबल भूषण शेला पोलीस कॉन्स्टेबल भूषण मोरे यांनी केले असून गुन्ह्याचा पुढील तपास मी स्वतः करत आहे धन्यवाद